बघूयात, अजित पवारांच्या अकाली जाण्यानं कुटुंबासह पक्षही शोकसागरात बुडालाय. पण याच दरम्यान घडलेल्या शपथविधीच्या घडामोडीनं पवार कुटुंबातील राजकीय मतभेदही उघड झालेत. हे मतभेद आणि दुरावा रविवारी पुन्हा उघड झाला आणि त्याचवेळी आता अजितदादांच्या अपघाताबद्दल राष्ट्रवादीतून संशय उपस्थित केला जातोय. नेमकं आज दिवसभरात काय घडलं जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
शपथविधीनंतर सुनेत्रा पवार बारामतीत. पवार परिवारातील दुरावा मात्र कायम. दादांच्या जाण्यानं राजकारण बदललं. मिटकरींचे विमान अपघातावर सवाल. अजित पवारांच्या अपघाती निधनाच्या चौथ्या दिवशी सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
पण शपथविधीला निघण्याआधी किंवा निघाल्यानंतर याची साधी कल्पनाही शरद पवारांना दिली गेली नाही. याच घटनेनं पवार कुटुंबातील राजकीय दुरावा स्पष्ट झालाय. हाच दुरावा रविवारीही स्पष्टपणे दिसून आला. एकीकडे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर सुनेत्रा पवार मुंबईहून बारामतीत आल्या. त्याचवेळी शरद पवार मात्र बारामतीतून मुंबईत पोहोचल्याचं समोर आलं. त्यामुळं अजित पवारांच्या निधनानं पवार कुटुंबातील दुरावा वाढल्याचं स्पष्ट झालंय. खरं तर शनिवारीच पवारांनी घाईघाईच्या शपथविधीवर नाराजी व्यक्त केलेली.
सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे.
त्यामुळं त्यांची नाराजी अजूनही कायम असल्याचं दिसतंय.
ही जी चर्चा मी वाचतोय, ती वाचतोय, ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या अलीकडे भाष्य करणार नाही.
दुसरीकडे राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयात रविवारी अजित पवारांचे अस्थि कलश आणण्यात आले. यावेळी पार्थ पवार, सुनील तटकरेंनी अस्थि कलशांचं दर्शन घेतलं. यावेळी कार्यालयातील अजित पवारांच्या खुर्चीसमोर नतमस्तक झालेले पार्थ पवार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय दादा या अकाली निधनानं गेलेले आहेत आणि या धक्क्यातून महाराष्ट्र बरा होत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, महाराष्ट्रातली जनता असेल, अजूनही त्या धक्क्यात आहे.
अजित पवारांच्या जाण्यानं दोन्ही राष्ट्रवादीसह लाखो कार्यकर्ते धक्क्यात आहेत. अजूनही अजितदादा असे अचानक कसे निघून गेले हा सवाल कार्यकर्ते उपस्थित करतायत. त्यातच अजित पवारांचे निकटवर्तीय राहिलेले आमदार अमोल मिटकरींनी अपघातग्रस्त विमानातील प्रवासी आणि मृतांच्या संख्येमध्ये तफावत असल्याचा दावा केला.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार?
तसंच अजित पवारांच्या अपघाती मृत्यूवर मिटकरींनी ट्विटद्वारे काही सवाल उपस्थित केले.
आणि आता नंतर चुका देर आहे दुरुस्त आहे. त्यांनी स्वतः कबूल केलं की मला चुकीची माहिती
अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात पाच मृतदेहच का सापडले? सहावी व्यक्ती कुठे गेली? टेकऑफ आधी प्रवासी यादी डिजिटली नोंदलेली असते, मग विसंगती का आहे? एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाही? एवढ्या वेळा पायलट का बदलले गेले?
की विमानाचं टेक ऑफ किती वाजता होतं, विमानात पहिलं टी व्हीवर बातम्या चालल्या, सहा लोकं बसली होती. मी आता माहिती घेऊन पाहतोय तर त्याच्यामध्ये पाच लोकांची नावं दिसत आहेत, एक कॅप्टन, दुसरे को कॅप्टन आणि त्याच्यानंतर ते माळी नावाची मुलगी, स्वतः दादा आणि विदीप जाधव त्यांचे बॉडीगार्ड, असे पाच दिसतात. पण पूर्वी मग सहाची बातमी चालली. त्याच्यानंतर फ्युएल त्याच्यामध्ये असताना विमानाला घिरट्या घेण्याच्या संध्या होत्या, शंभरही घिरट्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंग करता प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाच वाचला असता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार हे
मिटकरींनी उपस्थित केलेल्या या प्रश्नांना राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांकडून पाठिंबा मिळतोय. त्यामुळे अजितदादांच्या विमान अपघाताची सखोल चौकशी करण्याची मागणी केली जातेय.
हा अपघात आहे का घात आहे? कारण का अजितदादा आठ वाजता विमानाने येणार होते, त्याच वेळेला जे कॅप कॅप्टन को पायलट हे ऐन टायमाला दोन्ही दोन्ही ट्रॅफिकमध्ये अडकले सांगितलं आणि बदललं गेलं. त्यानंतर विमान खाली घेण्याच्या सूचना कोणी दिल्या? त्यानंतर सहा माणसं सातत्याने सांगितली जात आहेत. सहा माणसं सातत्याने सांगितली जात असताना आपल्यासमोर पाचच माणसं आलेली होती. सहावा माणूस कोण होता? सहावा माणूस कुठं होता? आणि एक लक्षात घ्या, सरकारी यंत्रणा असतील त्यांनी काहीतरी चुकीचं सांगितलंय आणि मग नंतर माफी मागणं हे कायद्याला धरून नसतं.
या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आणि त्या खात्याचे नागरी उड्डाण खात्याचे मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते सगळे चौकशीचे जे काही निष्कर्ष असतील ते महाराष्ट्रातल्या जनतेपुढं त्या ठिकाणी आलेच पाहिजेत. ब्लॅक बॉक्समध्ये ज्या काही बाबी असतात म्हणजे नोंदी असतात ते सुद्धा ते इन्व्हेस्टिगेशन टीमच्याकडनं केलं जाईल.
एकंदरीतच अजित पवारांच्या अकाली जाण्यानं राज्यातील राजकारण बरंच बदललंय. अजितदादांच्या मृत्यूला तीन दिवस उलटत नाही तोच त्यांच्या परिवारातील राजकीय मतभेद उघड झाले. सुनेत्रा पवारांच्या शपथविधीवरून पवार कुटुंबात दुरावा निर्माण झाला, तर त्याचवेळी अजित पवारांच्या अपघातावरही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या अकाली जाण्यानं किमान दोन्ही राष्ट्रवादीतील परिस्थिती बरीच बदलल्याचं पाहायला मिळतंय.
Sharad Jadhav, news eighteen Marathi, Mumbai.